जोहार मित्रांनो, दामुमावळे क्रिएटिव्ह चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज ज्या याद्या लागलेल्या आहेत, म्हणजे ॲक्च्युली काल 12 नंतर ज्या याद्या लागलेल्या आहेत, तर शिक्षक भरती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जी सुरू होती त्यामध्ये सर्वांना याद्या कधी लागतील याची उत्कंठा होती आणि वारंवार याच्या बाबतीमध्ये आयुक्त सूरज मांढरे साहेब आपल्याला अवगत करत होते. मी माझ्या टेलिग्राम चॅनललासुद्धा सांगितलं होतं आणि यूट्यूबच्या लाईव्ह सेशनमध्ये सांगितलं होतं की 25 तारखेपर्यंत ह्या याद्या लागतील, कारण शालेय शिक्षण विभागामध्ये जे उपसचिव आहेत तुषार महाजन साहेब, त्यांच्याशीही मी संपर्कात होतो आणि रविवारी याद्या लागतील इथपर्यंतची माहिती होती, पण 12 नंतर त्या याद्या लागल्या. आपल्याला लागणं महत्त्वाचं आहे. तर एकंदरीत आता बऱ्यापैकी उमेदवारांची निवड झालेली आहे. तर ज्या उमेदवारांची या शिक्षक भरतीमध्ये निवड झालेली आहे, ज्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, त्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आपल्या हातून चांगलं काम घडो आणि मुलांचं उज्ज्वल भविष्य घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपली जी सेवा आहे ती निवृत्ती होईपर्यंत घडो. दुसरी गोष्ट की ज्या अभियोग्यताधारकांचं या भरतीमध्ये सिलेक्शन होऊ शकलं नाही काही कारणास्तव, मार्क कमी असतील वगैरे, तर त्यांना खचून जाऊ नये अशी या ठिकाणी मी आर्तहाक देतोय की खचून जाऊ नका, अजून पुढे संधी येणार आहेत. दुसरी गोष्ट की यामध्ये आता ST प्रवर्गाचा जर आपण विचार केला, मला बऱ्यापैकी बऱ्याच सदस्यांचे फोन येत होते, तर मोस्टली 93पर्यंत सर्वसाधारण मेरिट या ठिकाणी आले. जास्तीत जास्त 94, 93चे काहीच उमेदवार आहेत. त्यानंतर यामध्ये माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त काही जागा ह्या रिक्त राहिलेल्या आहेत. काही जागा ह्या गुजराती माध्यम असेल, उर्दू माध्यम असेल, यांच्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत. तर त्यामध्ये एकंदरीत ज्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत त्या कन्वर्ट करून मिळतील यासाठी आपल्याला पाठपुरावा करायचा आहे येत्या काळामध्ये. आता काही अभियोग्यताधारकांचा प्रश्न आहे की सर लगेच होईल का, तर त्यासाठी प्रशासनाला थोडा वेळ द्यावा लागेल, कारण मुलाखतीसह ज्या याद्या आहेत त्या अजून पेंडिंग आहेत, त्याही 1-2 दिवसामध्ये लागतील आणि सगळी प्रोसिजर पुढची करून घ्यावी लागणार आहे त्यांना, की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर समुपदेशन असेल, नियुक्तीचा प्रोग्राम असेल, ह्या सगळ्या गोष्टी करून झाल्यानंतर मग दुसरे प्रोसिजरला ते हात घालू शकतात.
तर सध्या खचून जाऊ नका. 100% कन्वर्टचं काम होईल आणि कन्वर्टचं काम झाल्यानंतर अजूनही 4-5 अंकाचं मेरिट हे कमी येऊ शकतं. आता जर 94पर्यंत लागली असेल सर्वसाधारण मेरिट, तर अजूनही काही मेरिट हे संस्थांमध्ये जाणार आहे. त्यामुळे काही उमेदवार हे संस्थांमध्ये लागू शकतात आणि उर्वरित कन्वर्टच्या जागेवरती लागू शकतात. त्यामुळे ज्यांना यश मिळालं त्यांनी मार्गदर्शन बाकीच्यांना करायचं आहे की जेणेकरून आपल्याला जे राहिलेले बांधव आहेत आपले अनुसूचित जमाती प्रवर्गाचे, त्यांनाही कसं सोबत घेऊन जाता येईल. तर या बाबतीमध्ये ही गोष्ट खूप महत्त्वपूर्ण आहे. आता मी मागे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला मला वाटतं आयुक्त महोदयांनी एक CEOना पत्र पाठवलेलं आहे. त्या पत्रामध्ये कशा पद्धतीचे डॉक्युमेंट्स तुम्हाला चेकिंग करून घ्यायचे आहेत ते मागेही मी सांगितलं होतं. टेलिग्राम चॅनलला ती PDF आहे, तीही बघा. आणि काही जणांचे यादींच्या बाबतीत गैरसमज झाले असतील तर तेही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. काही जणांच्या प्रश्नांना उत्तर मी देतोय पर्सनली. तर एकंदरीत हा छोटासा व्हिडिओ यासाठी आहे की ज्यांना यश मिळालं त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि ज्याला या प्रक्रियेमध्ये यश मिळताना हुलकावणी मिळाली त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जोहार, जय संविधान.